साहेबा शेठ नमस्कार.
नमस्कार भूषण दादा.
दादा, आपल्या आज दावणीला किती जोड्या आहे?
दावणीला आपल्याकडे संपूर्ण वासरं म्हटले आदत आदत वासरं 10,000 पासून तर 30,000पर्यंत वासरं आपल्याजवळ ते कमीत कमी 20 वासरं अवेलेबल आहे.
20 वासरं आता सध्या दावणीला अवेलेबल आहे.
हा, 10,000 पासून तर 30,000पर्यंत आदत वासरं, 1 वर्षाचे, 8 महिन्याचे, 6 महिन्याचे, 7 महिन्याचे, 1.5 वर्षाचे, 2 वर्षाचे आतले वासरं आपल्याकडं 10,000 पासून तर 30,000पर्यंत अवेलेबल आहे.
10,000 पासून 30,000पर्यंत पाहिजे तसे. हा, क्वालिटी. हा हा, 2 वर्षाच्या आतले 30,000पर्यंत अवेलेबल आहे.
20 वासरं आहे आणि पुढच्या हप्त्याला अजून वासरं येतील.
हा हा, आता गाड्या उतरणारच आहे इकडून पुढं कंटिन्यू.
आता वासरांचा इथून व्यवहार, हा गाड्या आता उतरणार, सगळे गाड्या पाहायला भेटणार तुम्हाला आपल्या दावणीला.
हा हा, आता हे संपूर्ण 20 वासर आहे का?
हा, आणि बैल कामाचे, शेती कामाचे बैल, हा शेती कामाचे जोड्या बीचे असे म्हणजे संपूर्ण बैल आपल्याजवळ फुल स्टॉक आहे.
शेती कामाच्या जोड्या पण आहे. स्टॉक आहे आज फुल. हा, या जोडीची काय किंमत आहे दादा?
या जोडीची किंमत एकदम योग्य आहे.
योग्य आहे.
सांगायला आपण गण सांगतोय 70 आणि ते काही बी, फक्त 60,000 रुपयाला.
हा, 60,000 रुपयाला.
आणि 60,000 पैकी 10,000 द्यायचे, 50,000 रुपये 8 दिवसाने खात्री करून घ्यायची.
हा हा हा
आणि 50,000 रुपये तुम्हाला बैल पटले तर द्यायचे, नाही तर व्यवहार रद्द करणार आपण 100%.
हा, रद्द करायचं. हा,
आणि ती सांगायची अजून त्याच्या 60 मध्ये बी आपण कमी जास्त करणार आहे 100 100% करणार.
गॅरंटी जोडीची करणार आहे व्यवहारात. हो, 100% करणार.
हा, आता वासरू आहे.
हे आदात एक वासरू आहे.
हा, या वासराचे सांगायला आपण सांगतोय 27,000 रुपये, 25,000 रुपयाला फायनल द्यायचा.
काय किंमत आहे? 27,000 रुपये. 25,000 रुपयाला द्यायचं आहे आपल्याला.
हे मद्रासी जोड आहे, दोन दोन दात वासरे, 60,000ला द्यायचे फायनल.
ही मद्राशी वासर आहे. हा, 60,000 द्यायचे का?
फायनल.
यांची कशी बोली असणार आहे?
यांची दोन दोन दात वासरे, चालू गाडीचा माल आहे पूर्ण.
चालू गाडीचा माल आहे. दोन दोन दात.
हे बी इकडे दोन दोन दात आहे,
हे पण दोन दोन दात, फुल करंटचे आहे.
करंटचे फुल वासर. हे बघा,
हे पाहू शकता मित्रांनो, वासर एक नंबर आहे.
दोन दोन दात वासरे, यांचे पण 60 आहे, दोन दोन दात, यांचे पण 60,000 रुपये सांगतोय आपण.
हा, दोन दोन आहे का? दाताला दोन दोन आहे. 60,000 रुपये सांगतो आपण.
दाताला दोन दोन दात, सगळ्या गोष्टीला क्लिअर आहे आता पायाला.
दोन दोन दात वासर आहे, क्वालिटी एक नंबर.
हे आदात जोड आहे, दोघं आदात आहे, फुलकरण वासरे, यांचे पण 60च, 60,000.
ही आदात जोड आहे. हा, 60च.
व्यवहारामध्ये प्रत्येक सौद्यामध्ये कमी जास्त करणारे सांगायची किमती एकदम करंट आहे वासरांना.
हा, करंट फुल वासर आहे.
आदात आहे बी वासर, हे बी वासर आदात आहे.
आदात वासर आहे. हा,
हा, या इकडे तुम्हाला मागे जाऊ.
एक जोड आहे का?
हा नाही, हा वासरू आहे, दिलेला आहे वासरू.
एक वासरू आहे का?
हा वासरू आहे, याचा व्यवहार झाला बऱ्हाणपूर MP Burhanpur कडे हे वासरू दिलेलं आहे.
हा हा, MP Burhanpur कडे वासरू दिलेलं आहे.
हा, याचा व्यवहार 27,000 रुपयाला झालेला आहे.
27,000ला झालेला आहे.
ही जोडी दिलेली आहे 1,04,000.
वासरू वासरू आदात आहे का?
आदात आहे, आदात.
आदात वासरू आहे.
ही 1,05,000 व्यवहार झाला होता जोडीचा.
1,05,000ला व्यवहार झालेला होता.
मग तिने म्हणले प्रेमाने 1,000 रुपये कमी देणार, 1,04,000 रुपयाला ही जोडी.
1,04,000ला दिली. हा जोडी 1,04,000ला दिलेली.
ही जोडी
करदात आहे का जोडी?
हा बी ही करतात कामाची गॅरंटी, एक नंबर जोडी, त्यांना सगळ्या बाजारात टॉप जोडी आज.
कामाची गॅरंटी एक नंबर. आणि आज बाजारात नाही जोड अशी, एकच नंबर जोड आहे.
हा, आणि वासरू बी टॉप होतं.
हा,
या वासरूचा बी व्यवहार झालेला आहे.
सेम मथुरची कॉपी आहे.
मथुरची कार्बन कॉपी म्हटल्यावर तरी चालन. आदत वासरू आहे.
51ला दिला का?
हा, 51,000 रुपयाला तुमच्या युट्यूबला व्हिडिओ आहे त्याचा, तुम्ही लॅव काढला व्हिडिओ.
हा, 51,000 दिलेला आहे.
याचा पण बदल्यावरती व्यवहार झाला.
याचा लाईव्ह व्यवहार झालेला आहे. हा.
याचा 11,000 रुपयावरती बदल्यावरती व्यवहार झालेला आहे.
11,000 रुपयावरती व्यवहार झालेला आहे.
समोरचा 11,000 घेतला आणि चार दात दिला, सहा दात घेतला त्यांचा.
हा. हा.
हे बी बदल्याचा व्यवहार झालेला आहे.
बदलेचा व्यवहार झालेला आहे.
हा, अजून वासरं धावतो तुम्हाला या इकडे. आता अवेलेबल आहे जे वासरं ते धावतो.
हा. आता हे संपूर्ण दावणीला पूर्ण आदत वासर आहे.
पूर्ण आदत आहे इथपर्यंत.
हा.
हे आदत वासर आहे दोघं.
हे दोघंही आदत वासर आहे.
एक नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो.
करंट आहे वासरांना.
फुल करंट वासर आहे.
हा, यांचे 65,000 रुपये सांगायचे आणि 60,000 रुपयाला देऊन द्यायचे.
हा. 65,000 रुपये. 60,000ला जोडी द्यायची.
व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होईल. हे पण सांगायचे, भरपूर पैसे सांगितले आपण, पण व्यवहारामध्ये 100% कमी जास्त करणार आहे आपण.
अजून कमी जास्त होईल. हा. वासर वय काय असेल साधारण यांचं?
आदत आहे, आदत वासर कमीत कमी 15-15 महिन्याची.
15-15 महिन्याचे वासर आहे. हा.
आदत वासर आहे.
आदत वासर आहे. क्वालिटी पाहू शकता.
हे बघा, हा दोन दात वासरू आहे.
हा दोन दात आहे का?
हा, याचे 35 सांगायला आहे, 30,000 रुपयाला फायनल द्यायचा.
हा. 30,000ला फायनल द्यायचा.
फायनल. हे बी आदत आहे दोघं.
हे दोघंही आदात आहे.
हा, यांचे बी 60 सांगायचे.
60 सांगायचे.
व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल. आदात वासर आहे.
या वासराचे फक्त 22,000 घ्यायचे.
फक्त 22,000 रुपये घ्यायचे.
ते सगळे सांगायचे, 22 मध्ये बी कमी जास्त करणार आहे आपण.
कमी जास्त करणार आहे आपण.
हे बघा, दोन दात चार दात आहे, शर्यतीचा जोड आहे.
दोन दात चार दात. हा.
शर्यतीला चालू आहे दोघं, बिनजोड करणार आहे. हेच जुगा पळतो. एक नंबर वासरे.
हा.
दोन दात इकडचा आहे, चार दात तिकडचा आहे.
हा. चार दात तिकडचा आहे.
हे दोघांचे दोघं आपल्याला 1,10,000 रुपयाला द्यायचे.
1,10,000 रुपयाला द्यायचे. दोन दात चार दात.
हे बघा, हे बी आदत आहे.
हे बी आदात आहे.
यांचे 60 सांगायचे, 50,000 रुपयाला फायनल दोघं द्यायचे.
हा. 50,000ला द्यायचे. 60 सांगायचे.
50ला दोघं.
50ला जोड.
आदत.
आदात.
8-8 महिन्याचे वासरे फक्त.
8-8 महिन्याचे वासर आहे.
हा बैल बघा, गॅरंटेड आहे सर्व कामाची गॅरंटी, गाड्यापासून तर फार लोखंडापर्यंत गॅरंटी आहे बैल.
गॅरंटेड बैल. लोखंड्यापर्यंत गॅरंटी.
हा, सांगायला याचे आपण सांगतो 51,000 रुपये.
अवताला कुठे हाकला. हा. 51,000. हा.
हा, व्यवहारात 1000 2 5,000 रुपयाचा मान 100% ठेवला जाईल.
सिंगल आहे का?
सिंगल आहे, सिंगल, एकटा बैल आहे.
पाहू शकता.
इकडे आदत वासरे दोघं.
हे आदत वासर आहे.
एक नंबर वासरे.
हा.
वासरांचे सांगायला सांगतोय आपण 60,000 रुपये, 55,000 रुपयाला फायनल द्यायचे.
60,000 रुपये. 55ला द्यायचे.
55.
55,000ला वासर आहे मित्रांनो.
हे पण 8-8 महिन्याचे वासर
8-8 महिन्याचे वासर आहे. पाहू शकता मित्रांनो.
आणि हे गावरान पेढा जोड आहे.
गावरान पेडा जोड आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी घेणार आहे आपण.
पूर्ण कामाची गॅरंटी.
दाताला एक चार दात आहे आणि एक सहा दात होता, करदात झाला समजा.
हा. सहा दात आहे. काय किंमत सांगितली?
यांचे सांगायला आपण सांगतोय 65,000 रुपये.
65.
व्यवहारामध्ये कमी जास्त 100% होणार.
50च्या आसपास होईल का?
नाही, 50च्या आसपास नाही होणार, पण 60च्या आत होईल.
हा. 60च्या आत आसपास होईल.
हा, होईल. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
हा.
पूर्ण खात्री राहणार आहे या बैलांची.
हा हा.
10,000 द्यायचे, बाकीचे पैसे थांबून घ्यायचे, हाकलून घ्यायचे.
हा. हा.
बैल पटले तर सौदा, नाहीतर मग सौदा रद्द करणार आपण.
गॅरंटी आपली. सौदा रद्द करून पैसे वापस केले जाईल.
माळवी सगळ्या क्वालिटीचे बैल आहे. हे माळवी, हे बी बैलांचे सांगायला 70 आहे, पण हे 60ला द्यायचे फायनल.
सर्व क्वालिटीचे बैल आहे. माळवी जोड आहे. 70 सांगायचे, 60ला द्यायचे.
60ला फायनल द्यायचे.
फायनल द्यायचे.
व्यवहारामध्ये 100% कमी जास्त होणार आहे आणि कामाची संपूर्ण गॅरंटी आपण घेणार आहे, गरीबची गॅरंटी घेणार आहे.
कमी जास्त होणार आहे. संपूर्ण गॅरंटी आपली. हा.
जेवढे पण बैल तुम्हाला धावले, बैलांची सर्वांची आपण मारण्याची आणि कामाची सगळी गॅरंटी आपण घेणार आहे.
हा. हा. घेणार आहे आपण संपूर्ण गॅरंटी.
आणि इकडे हे बघा, ही बी जोड आपली, सहा सहा दात आहे, पूर्ण कामाची गॅरंटी.
ही पण जोड आपली. 6-6 दात जोडी आहे. पूर्ण कामाची गॅरंटी आहे.
हा, सहा सात जाते उभाटी हाकलायचे बैल.
सहा सहा जाते. हा, उभाटी हाकलायचे.
हा, सांगायला 80 ते सगळे सांगायचे, पण 70,000 रुपये फायनल घ्यायचे शेतकऱ्याकडून.
हा, 70,000 घ्यायचे फक्त जोडी.
हा, एकदम टोकी आहे, एक रंगी एक शिंगी, एकदम टोकी एक सारखी जोड आहे.
70. टोकी. हा, एक सारखी जोड आहे.
आणि व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होईल.
मार्केटची शान आहे आज. हा हा,
70 बी सांगायचे, 1000 2-5 हजार रुपयाचा शेतकऱ्याचा मान अजून ठेवला जाईल, 100% ठेवला जाईल.
केला ठेवला जाईल, मानपान होईल.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे गॅरंटी बैलांची, संपूर्ण कामाची.
गॅरंटी बैलांची, उभाटी वखराची गॅरंटी.
उभाटी 100 रुपये द्यायचे, बैल हाकलून घ्यायचे, मग पैसे द्यायचे.
हा, मग पैसे द्यायचे.
हा, अजून बैल आहे, धावतो इकडे या.
हा,
फुल स्टॉक आहे आज, एकदम कमी दामाची आदत आहे, एकदम कमी दामाचे.
फुल स्टॉक आहे आज,
हे बघा, स्वस्तात मस्त.
स्वस्तात मस्त. हा
लोक म्हणतात कमी दामाचे द्या, कमी दामाचे द्या, एकदम फुकट किमती दे.
हा, फुकट किमतीत आहे.
फक्त 27,000 रुपयाला जोड आहे.
27,000 रुपयाला जोड आहे.
हा, ते 40 बिळीस सगळे सांगायचे, 27,000 रुपयाला दोघं द्यायचे.
27,000ला. हा, पाहू शकता मित्रांनो, 27,000 रुपयाला जोड आहे.
आणि एकदम हेवी 20,000 रुपयाला, फक्त 20ला,
हा 20,000 रुपयाला आहे का? फक्त 20ला.
एकदम कमी किमतीचे.
झुपेल का टांग्याला?
हे थोडंफार झुपलेलं आहे गाड्या गुड्या टांग्या टुंग्याला.
असं आहे का? हा
हा, हे 20ला देऊ आणि 27ला देऊ.
हा हा, हे 27.
ते दोघं आहे बरं का, 27ला एक नाही.
हा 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 हा.
हा,
या आता
लगेच पैसे देऊन दिले का तुम्ही?
दात दाखवून दे त्यांना.
हे बघा आता ते बिंदास वासरे दोघं.
चला बोला अण्णा.
बोला बोला, घेणार तुम्ही बोला.
राहू दे रे, राहू दे ना, उभे रे.
सांगा ना. 40 40.
काही मागा, जो कमी मागतो तोच घेतो. 81
41.
80 तुमच्यासाठी 60ला मागितले, तिथे ते देत नाही.
ठेप्यावर मागा हो.
ते जाऊ द्या, बाकीचं काही विषय नाही.
तुमच्यावर भावना आहे, युट्यूबला चॅनल
हा
मग भावना आहे ना, त्यांच्यावर हलके आहे का भारी आहे, तुम्ही व्यवस्थित मागा, देणार आहे.
पाहतो आम्ही. ते तरी आम्ही लेट आलो, माल आम्हाला तुमच्याकडून न्यायचा होता, पण मग पाहिजे तसा नाही.
मग मलाच आहे ना क्वालिटी वाजता विकलेच नाही मी.
नाही, माल आम्ही नाव नाही ठेवत, पण आम्हाला पाहिजे तसा माल नाही तरी.
बरं, जे ते समोर आहे,
हा, मग
हा,
हा ज्याचं नशीब आलं तो घेईल, ते जाऊ द्या बाकीचं.
म्हणूनच आम्ही.
मला कोणी देत नाही 90 आणि 80 बी देत नाही. किती हा सोड दादा, किती रुपयाला घेता?
हात मोकळा करा.
75.
फर्मा शेट इकडे या.